नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील बेलापूर सीबीडी बेलापूर विभागातील सीबीडी सेक्टर दोन आणि सेक्टर आठ यामधील फुटपाथ जो आहे, कारण की हा जो भाग आहे माझ्या तुम्ही पाठीमागे बघता तो सेक्टर आठ मध्ये येतो, या ठिकाणी उभा आहे. आणि तुम्ही हे लॉक पाहू शकतात, लॉक आणि हे गंजलेलं पूर्ण गेट. आणि मी कॅमेरामॅनला सांगेल की बिल्डिंग ही दाखवावी. ही जी तुम्ही भयंकर स्वरूपामध्ये जी बिल्डिंग पाहतात ती बिल्डिंग बांधून तीन वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे आणि तरीसुद्धा ही बिल्डिंग अजूनपर्यंत कोणत्याही कामासाठी कार्यासाठी वापरण्यात येत नाहीये. ह्या बिल्डिंगवर लाखो रुपये खर्च करून ही बिल्डिंग उभारण्यात आली नवी मुंबई महानगरपालिकेकडून. नवी मुंबई महानगरपालिका सर्वांनाच माहिती आहे की कोणतीही वास्तू उभारण्यामध्ये आणि इथे स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत ते पण फक्त वास्तू कशी उभारायची, आपले टक्केवारी कशी घ्यायची याच्यामध्ये इंटरेस्टेड असतात. त्या अनुषंगाने वास्तू उभारलेली आहे आणि वास्तू उभारल्यानंतर व एवढी वर्ष होऊन सुद्धा ही वास्तू अद्यापही लोकसेवेत नाही, जनसेवेत नाही. या ठिकाणी पहिले एक व्यायामशाळा असायची, म्हणजे ती व्यायामशाळेला बाजूला केलं, सांगितलं की आपण व्यायामशाळेच्या साठी का व्यायामशाळे ह्या अशा चांगल्या स्वरूपामध्ये चालू करण्यासाठी किंवा चालू चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी अशा प्रकारची बिल्डिंग उभारली. व्यायामशाळेसाठी ही बिल्डिंग उभारली होती थोडक्यामध्ये. मात्र बिल्डिंग उभारून तीन वर्षाहून किंवा पाच वर्षाहून अधिक काळ लोटला, मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यायामशाळा नवी मुंबई महानगरपालिकेने उभारली नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहर अभियंता विभागाने म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने ही जी बिल्डिंग आहे ती बांधून इस्टेट विभागाला नवी मुंबई महानगरपालिकेच्या हस्तांतरित सुद्धा केली. म्हणजे व्यायामशाळेच्या प्रयोजनासाठी बांधण्यात आलेली एवढी मोठी इमारत आज धूळखात पडलेली आहे. या ठिकाणी जिथपर्यंत आम्ही माहिती घेतली काही दिवसांपूर्वी किंवा आत्ताही कदाचित इथे कामगार वर्ग राहत होता कॉन्ट्रॅक्टरचा. काही दिवसांपूर्वी आम्ही काही महिन्यांपूर्वी जेव्हा आम्ही आक्षेप घेतला की इथं विदाऊट परमिशन कॉन्ट्रॅक्टरची सामान किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणजे महापालिकेचाच कॉन्ट्रॅक्टर परंतु प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरचं सामान त्याचे कामगार ह्या ठिकाणी राहायचे. ह्या बिल्डिंगला ओसी पण नाही अजूनपर्यंत आणि तरी सुद्धा या ठिकाणी ते कामगार राहायचे. आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग किंवा टीपी विभाग कोणत्या रेसिडेन्शियलला जर ओसी नसेल तर कशा प्रकारे कारवाई करतो. मात्र इथं विदाऊट ओसी मध्ये सुद्धा लोक राहायची, कामगार राहायचे, कंत्राटदाराचे फुकटमध्ये राहायचे आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा कोणताही अधिकारी कर्मचारी याच्यावर आक्षेप घेत नव्हता. आजच्या घडीला आम्ही माहिती काढल्याप्रमाणे ही जी बिल्डिंग आहे ती इस्टेट विभागाकडे आहे, म्हणजे मालमत्ता विभाग जो आहे नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडे आहे. याचा प्रयोजन व्यायामशाळेसाठी समाज विकास विभागाने करणं अपेक्षित होतं किंवा त्यांच्याकडून होणं अपेक्षित होतं, परंतु असं काही झालं नाही.
सामाजिक विकास विभागाचे उपायुक्त बदलले, सर्व बदलले, योजना फक्त राबवायच्या, योजना आणायच्या, त्या राबवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे राबवायच्या नाही, फक्त पगारे घ्यायच्या, हे उपायुक्तांना माहिती आहे असं वाटतं. आणि आता तर सर्व डेप्युटीवरचे डेप्युटेशनवरचे उपायुक्त आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही विचारायला गेलं त्यांना काहीच माहिती नसतं, त्यांना झिरो नॉलेज असतं कोणत्याही गोष्टीचं. म्हणजे मध्यंतरी आम्ही जेव्हा विचारले की झोपडपट्टी पुनर्वसन पुनर्सर्वेक्षण तुम्ही सुरू केलेलं आहे का, सर सर्वेक्षण सुरू केलं आहे का झोपडपट्टीचं नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात, तेव्हा उपायुक्तांना कोणत्या प्रकारची माहिती नव्हती. ससाने मॅडम म्हणून आहेत उपायुक्त, त्यांना कोणत्या प्रकारची माहिती नव्हती. आणि असाच प्रकार आता तुम्ही पाहू शकता की ही बिल्डिंग तीन वर्षांहून अधिक काळ लोटला आणि बांधण्यात आली. तुम्ही आताही सांगू, मी कॅमेराला पुढे दाखवेल की अद्यापही कॉन्ट्रॅक्टरचं काही सामान या ठिकाणी पडीक आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल थोडंसं वरती दाखवावं. हे बघा, तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने सामान इथं पडलेलं आहे. पुढच्या साईडला मी कॅमेरामॅनला सांगेल की थोडं दाखवावं की कशा पद्धतीने ह्या सभोवताल परिसरामध्ये सामान पडलेलं आहे हे सर्व. आणि म्हणजे कोणत्याही प्रकारची अनुमती नाही, काही नाही, आणि सामान कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टर आणून ठेवले, म्हणजे चिरीमिरी द्यायची इस्टेट विभागच्या कोणत्या तरी ह्याला अधिकाऱ्याला किंवा उपायुक्ताला समाज विकास विभागाच्या. आणि या ठिकाणी ह्या वास्तूचा जो जनतेच्या पैशातून खर्च करून लाखो रुपये खर्च करून जनता, नवी मुंबईची जनता जी टॅक्स भरते त्या रकमेतून खर्च करून ही बिल्डिंग वास्तू उभारली आणि आज या वास्तूची अक्षरशः खेळखंडोबा झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे जनतेच्या पैशाचा म्हणजे चुराडा या ठिकाणी महा नवी मुंबई महानगरपालिका संबंधित विभाग आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करून करत आहेत. इथे तीन तीन लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे माजी नगरसेवक आणि जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे की माजी नगर ह्यांपैकी एका नगरसेविकेच्या मुलानेच इथं कॉन्ट्रॅक्टर होता ही बिल्डिंग बांधताना, त्याच्यामुळे निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलेलं असं पण आम्हाला माहिती आहे. थोडीशी याच्याविषयी आम्ही ज्यावेळेस बांधकाम सुरू होतं तेव्हा आम्ही इथं पाहायचो. तर मुळात विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करायचे जनतेच्या पैसे कररूपी रकमेतून आणि वास्तू उभारायची, टक्केवारी आपली घ्यायची, लोकप्रतिनिधी घ्यायची, संबंधित कॉन्ट्रॅक्टरला मिळायची, अधिकाऱ्यांना पण असेल तर ती पण मिळाय मिळते आणि याच्यानंतर वास्तू अशी सडलेल्या स्वरूपामध्ये ठेवून द्यायची. आणि आता काही दिवसानंतर तुम्हाला सांगतो की पुन्हा एकदा याचा अजून एक वर्क ऑर्डर निघेल, अजून एक टेंडर निघेल की ह्या वास्तूची देखभाल दुरुस्तीसाठी एक टेंडर निघेल आणि त्याच्यामध्ये पण लाखो रुपये खर्च केले जातील. म्हणजे पुन्हा म्हणजे ही बिल्डिंग तीन ते चार वर्ष झाले अद्याप वापरा बांधून रेडी आहे, वापरात नाहीये. व्यायामशाळेच्या प्रयोजनासाठी बांधलेली, परंतु ती वापरण्यात आली नाही व्यायामशाळेच्या प्रयोजनासाठी. आणि पुन्हा एकदा या इमारतीचा देखभाल दुरुस्तीसाठी खर्चाच्या अंतर्गत पुन्हा खर्च काढण्यात येईल देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली आणि पुन्हा एकदा जनतेच्या पैशाचा चुराडा या ठिकाणी करण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक नागरिकांना व्यायामशाळेची खूप गरज आहे, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की वेल्थ is health, म्हणजे आणि व्यायामाची गरज प्रत्येकाला असताना सुद्धा नवी मुंबई महा महानगरपालिकेने व्यायामशाळेच्या प्रयोजनासाठी एवढी उभारलेली लाखो रुपये खर्च करून उभारलेली वास्तू आज धूळ खात पडलेली आहे. त्याच्यामुळे इस्टेट विभाग, नवी मुंबई महानगरपालिकेचा इस्टेट विभाग आणि सामाजिक विकास विभागाने लवकरात लवकर या ठिकाणी व्यायामशाळा सुरू करावी अशी विनंती सीबीडीची सीबीडी मधील नागरिक करत आहेत. धन्यवाद.